हा त्या कांशू दीदी जय करते, तू कर. हम्म हुशार आहे रे तुम्ही लय. बा पिऊची तब्येत खराब होती, त्या गडबडीत आम्ही व्हिडिओच नाही बनवले.
मम्मा ती गोरी पण नाही.
<laughs> पिऊ ना खाली.
देवीला मम्मा देवीला.
हाय हा देवीला ना. हाय फ्रेंड्स, नमस्कार. तुझं स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. तुम्ही म्हणता खूप दिवसांनी व्हिडिओ, तर खरंच खूप लेट झालं व्हिडिओला, खूप गॅप पडलाय. आमची पिऊबाई आजारी होती, त्यामुळे आम्ही काही व्हिडिओ बनवला नाही. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच गुरुवार. तर हे बघा आम्ही केलेली अशी पूजा. मी आत्ताच पूजा केली आहे ना अंशू? हं? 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 हे बघा. हं? हं? काय केलं आपण? आ नीट सांग, नीट व्यवस्थित. जय काय? हा त्या कांशू दीदी जय करते, तू कर. हम्म हुशार आहे रे तुम्ही लय. बास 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 बास. हे सगळं टिक्का लावण्यासाठी जय बाप्पा आहे यांचा. चला उठा. आत तुला आत तुला आत तू काय करते बघा. चला चला उठ आता. बघा आमची पिऊ. पिऊ तू काय करते, काय करते तू? आम्ही फक्त पाच मिनिटं असं शांत बसतो, मग लगेच चालू होतं आमचं, आहे की नाही? आहे ना? कसो कशी लढती तू, कशी लढती? लढून दाखव एकदा, रड बरं. नको माले रडती म्हणजे बाई. आणि दिवसभर आम्ही थोडा वेळ झोपतो समजा दिवसा, पण रात्री एकदम असे डोळे राहते आमचे टुकू मुकू टुकू मुकू. झोप म्हणलं का लगेच असं बघायचं आहे ना पिऊ? पिऊ तिची मम्मी तर फार वैतागून गेली रात्रीची, अजिबात झोपत नाही ती रात्रीची.
नाही. हम्म.
आम्हाला झोप येते आणि तिला जाग येते आहे ना पिऊ?
बोल ना. हम्म.
हसली हसली आज हसली आमची पिऊ, हसली. ह्या का हसली पिऊ, हसली ना? नको अंशू, अंशिका खूप बेजार करते तिला.
असली.
बरे आहे का पिऊची तब्येत आता?
हा, बरी आता, बऱ्यापैकी. हम्म.
बऱ्यापैकी आता बघा.
हम्म.
पिऊची तब्येत खराब होती, त्या गडबडीत आम्ही व्हिडिओच नाही बनवले.
मम्मा ती गोरी पण नाही.
<laughs> पिऊन खाली केला कार्यक्रम, त्यामुळे पिऊ एवढी गोड हसली होती.
तिनं गोळी नाही खाल्ली. तू खाल्ली ना गोळी? आ खाल्ली का नाही मला सांग.
नाही.
नाही, इकडे ये बरं तू, मला सांग बरं कशाची गोळी खाल्ली तू? कशाची गोळी खाल्ली?
मॅडमची.
मॅडमच्या इथं ना काल आम्ही अंगणवाडीत कोणती गोळी खाल्ली ग? ती जंतनाशक गोळी खाल्ली.
ती मोठी होईल का मग?
मोठी गोळी होती खूप. आणि आज अंशिकानं एकच जिट्टू बांधला आहे ना अंशिका? आपली परी कुठे?
दोन पडी काळी गेली.
परी कुठं? घरी? घरी कुठं?
मम्मा, दोन तू बांधले कोणे?
हम्म हे बघा असं असतं, जिट्टू बांधला ना ही पार अशी चापून चापून काढून टाकते ते जिट्टू. ती आत्याची बडी शोपे घेऊ नको, ती घेऊ नको, तोंड येईन बाळ, खाऊ नको. देवा तू काय करतोय?
नाही.
हा काय थांब,
चाल.
<laughs> देवाचं एकच असतंय. थांब, हा थांब थांब थांब. आजी कुठे? आजी आजी कुठे गेली?
तिथून.
तिथं कुठं? दाखव बरं, चल कुठे आहे आजी? अरे इकडे चालू आहे पोथी वाचणं. आज पहिला गुरुवार मार्गशीर्ष, त्यामुळे मी पूजा मांडली होती आणि आई वाचतात ते स्वामी चरित्र. हे बघा हे कार्टून आमचे. हे त्या पिऊला अजिबात आराम करून देईना ते पोरं आज. तिला म्हणते गप्पा मार, आणि ती काय मारत नाही, आहे की नाही? आ त्यामुळे आम्ही आज बाहेरच बसलोय, है ना अंशू? अंशू
मम्मा, ते
हा कोंबड्याला हुसका दादू, कोंबड्याला हुसक.
आपली शाळा कुठं? मग ते
हम्म आता आमची पिऊबाई झोपन, त्यामुळे आम्ही बाहेर आलोय. अंशू तुझ्या पॅन्टची ते व्यवस्थित कर, इकडे ये. या आपण गेलाय पळत. आणि आमच्या पिऊबाईची तब्येत खराब होती, त्यामुळे आम्ही व्हिडिओ नाही बनवले. पण आता पिऊची तब्येत बरी आहे आणि परी गेलेली आहे तिकडं, त्यामुळे तिच्या मम्मीला देखील करमत नाही आहे, आहे ना? आणि अंशूला खेळायला होती सोबत, पण नेली परींच्या पप्पांनी नेलं तिला. हा छान काढली. अंशिकाला सोबत होती परी मस्त खेळायला. अंशू, ए अंशू, तुला परीची आठवण येते का? हा कशी खेळायची तुझ्यासोबत परी? खेळायची ना तुझ्यासोबत छान सायकलवर ना?
हा हातीवर पण बसते. मम्मा, कोणती शिकवतो मी उकायला आली.
हम्म फिर फिर नाही काय म्हणतात का, खोड.
खोल.
हा आमची कोथंबीर आहे, कोथंबीर लावलेली आहे. ती कोथंबीर कोंबड्या येऊन उच ते उकरतात, त्यामुळे त्यांची कोंबडी आली कोथंबीर खायला, उकरायला.
मम्मा, गवत खायची.
हम्म नाही खात, जाऊन गवत खाऊन दे ना. गवत काय करायचं तुला? जय बाप्पाला जेवायला देतीये. आता आम्ही जय बाप्पाला नैवेद्य केला. आमची अंशुबाई जय बाप्पाला नैवेद्य दाखवतीये, आहे की नाही? वरण भात भाजी शिरा आहे ना अंशू?
मम्मा दी ना, मी पण खाऊन.
देवांशच्या भेना दिवा लांब ठेवावा लागतो आम्हाला, कारण आमचा देवांश पर दिव्याला हे करतो, धरतो, त्यामुळं. आता अजून मला फ्रेंड्स पोथी वाचायची आहे, कारण आज उलट झालंय, पण देवांशच राहत नाहीये. त्यानं होट पण फोडून घेतलेला आहे. पडला तर काय देऊ? चला आपण ही काय करते बघू. पिऊ, चल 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 चल, हा चल. देवा दाखव कुठं लागलं तुला, दाखव. पडशीन पडशीन, दाखव कुठं लागलं तिथं. मी का हे असं आहे आमचं रडकं. अगोदर किती छान हसली ना, आता असंच आहे. आता पहाटेपर्यंत असंच घ्यावं लागतं फ्रेंड्स. एक झालं का एकानं, तिच्या आईचं झालं का आजीनं, आजीचं झालं का मी, माझं झालं का परत मम्मीनं तिच्या. रात्रभर असंच जागायचं आहे की नाही?
हा हा हा.
हा हा बघा कशी रडते.
वा वा वा.
आओ काय खायचं? चला जेवण करायचंय आता, चला.
घ्या आता घ्या.
आ
देवबाप्पा
जय बाप्पा सारखं जेवायचं ना तुला? चला मग. काय काय केलं बघ बरं जेवायला आपण. आम्ही केलेला आहे शिरा, पण आमच्या देवांश रडत होता ना, त्यात कलरच जास्त पडला थोडासा. वरण, फिक्क वरण, भात, पोळी. हे बघा वरती मी पोळ्या करत असल्यावर खाली आम आमच्या अंशुबाई चपात्या करते की नाही. आमच्या इकडे चपात्याच म्हणते, त्यामुळे ते चपात्याच तोंडात येतं.
माझी मला
हां चला, आपला जेव देवबाप्पा पण झालेला आहे करून. आमची पिऊबाई खूप रडतीये, कारण तिला आलेली आहे झोप, त्यामुळे ती इतकी रडतीये. चला आता आमचा जेवायचा टाइम झालेला आहे. आमचा अवतार बघा एकदा वर बघ. किती जरी आवरलं ना तरी पण असं करायचं असतं आम्हाला तोंड आहे ना, कुंकू सगळं तोंडाला फासून घ्यायचं. केस विंचरलेले जिटू सोडून हे असे केस हे करायचे.
लागलं मला. इथे लागलं मम्मा.
कुठं लागलं दाखव.
इथं.
हे बघा आम्हाला इथं लागलंय, कारण आम्ही भांडणं खेळलेत आहे ना. कोणासोबत? दादूसोबत. तेव्हा सांग ती लागलं.
मारलं मला, मला इथे मारलं.
तू नाही मारलं त्याला? नाही, तोच पडला ना, पलंग लागला, लागली.
तू पडलं ते पण लागलं. हे लागलं.
चला आता आमच्या अंशिकाला जेवायचंय.
हे लागलं.
तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला?
काय? हां, कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता डेली व्हिडिओ येईल, कारण पिऊ आजारी होते त्यामुळं मलाच व्हिडिओ बनवूशी नाही वाटला, कारण ती खूप रडायची, अजिबात राहत नव्हती.
मम्मा, मी डोकं बांधला.
तर आता थोडंसं राहते ती, त्यामुळं आता व्हिडिओ डेली येणार. तर चला चला आता अंशू जेवायचं आहे ना, तर टाटा कर,
टाटा.
करा tata tata
Mamma, mamma, tata, mamma.
Tata, Take care, काळजी घ्या.
Tata. Chicken. Tata.
हो हा हा, हे कोणाला समजलं ना तर मला नक्की सांगा काय.
Tata. Dame. Dada. Dada.
हा.
Papi.
<laughs>